नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत सांगोला बाजारामध्ये. आज आपण पाहणार आहोत सांगोला म्हैस बाजार याबद्दल माहिती, जसं की म्हशींच्या किमती, त्यांचं वेत, दुधाचं प्रमाण याबद्दल सविस्तर माहिती. मित्रांनो, सांगोला बाजार हा प्रत्येक रविवारी सकाळी सहा ते दुपार दोन वाजेपर्यंत चालू असतो. या बाजाराचा पत्ता आहे सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती, सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. मित्रांनो, या बाजारामध्ये म्हशींसोबतच खिल्लार खोंड, खिल्लार गाई, खिल्लार बैल, शेळी, मेंढी, बोकड, एचप गाई, एचप पाड्या हे सर्व प्राणी तुम्हाला खरेदी विक्री करण्यास उपलब्ध राहणार आहेत. एक वेळ या बाजाराला अवश्य भेट द्या. चला तर पाहूयात म्हैस बाजार याबद्दल सविस्तर माहिती. किती म्हणता म्हशीची किंमत?
नव्वद हजार.
नव्वद हजार. वेत किती आहे?
यात आहे तिसरं.
तिसरं. दुधाला कसे आहे काय?
पाच लिटर देत.
पाच निघते. आता दिवस किती बाकी आहेत?
दहा दिवस राहिले.
दहा दिवस बाकी आहेत अजून. शेवट द्यायची काय होईल?
सत्तरपर्यंत.
तर पण द्यायची. काय म्हणता किंमत? पंच्याहत्तर हजार. वेत किती वय? दुसरं वेत आहे. दूध सात लिटर दूध दोन टाइम मिळून. शेवट द्यायची काय? पासष्टला सोडायची. बोल बोल, एवढं भिवू नको, एवढं भिवू नको लागा, तुझं तर कळेल मला. आपले काय?
बाजार सगळा दिलाय.
काय म्हणता म्हशीची किंमत?
म्हशीची किंमत चाळीस.
चाळीस.
हां, दुसरं
वेत किती वय? दुसरं. दुधाला कसे आहे काय?
तीन साडेतीन तीन साडेतीन लिटर.
बरं, तर वे- दिवस किती बाकी आहेत?
पंधरा दिवस.
पन्नास बाकी आहेत. शेवट द्यायची काय होईल?
हां, पस्तीस पर्यंत.
पस्तीस सोडायची. आपले काय? आपले मामा काय म्हणता किंमत?
आमची मालक तिकडे आहे तो.
नव्वद हजार. वेत किती वय?
काय म्हटलं?
वेत तिसरं वेत आहे.
वेतीस सर.
दुधाला कसे आहे?
दुधाला चांगले आहे की.
दिवस किती बाकी आहेत अजून?
अजून एक सात आठ दिवस.
बरं, मागच्या दूध किती निघलं होतं काय?
बारा लिटर.
बारा लिटर.
अकरा बारा लिटर.
आता शेवट द्यायची काय होईल मग? शेवट द्यायची
बघून द्यायची इथं मालक आलं नव्हता.
बरं, किती पण सोडायची शेवट?
हे शेवट ऐंशी पत्र सोडायची.
ऐंशी पण सोडायची.
हां, सोडायची.
सातचा बाजार कसा आहे काय?
आजचा बाजार चांगला आहे.
चांगला आहे का?
हां, चांगला.
रेट वगैरे व्यवस्थित आहेत?
हां, व्यवस्थित आहे.
दादा काय म्हणता किंमत? किंमत किती म्हणताय? एक लाख पाच. दुधाला कशी आहे? होय, दुधाला पहिलं पहिल्यावर आहे. दिवस किती बाकी आहेत? पंधरा दिवस बाकी आहेत. बरं, या म्हशीच काय सांगताय?
दिली दिली विकली
किती विकलेलं आहे? किती विकली?
बावन्न हजारला.
बावन्न हजारला. किती म्हणतो बाई किंमत? किती म्हणते किंमत?
शहाऐंशी म्हणतो. ऐंशी.
ऐंशी. वेत किती आहे?
तिसऱ्या वेताच्या.
दुधाला कसे आहे?
दहा लिटर पिळे दोन टाइम.
बरं, दिवस किती बाकी आहेत?
अजून दहा दिवस बाकी आहे.
तर सध्या मागणी कुठं पण झालेली आहे काय?
पासष्टला मागतेच आहे, पंच्याहत्तर फायनल म्हणले मी.
पचास सोडायची, सत्तर पण सोडायची.
हां, सत्तरला सोडतो.
मग काय म्हणता किंमत?
किंमत ऐंशी हजार.
ऐंशी. खाली काय?
खाली रेडी.
रेडी आहे. दुधाला कसे आहे?
सात लिटर आहे, सात.
दोन टाइम सात लिटर. बरं, मागणी कुठपर्यंत झाली काय?
मागणी साठ हजारला मागते.
साठला मागतेत. शेवट सोडायची कुठपर्यंत?
पासष्ट सत्तरला सोडायचं.
पासष्ट सत्तर सोडायची. आपल्या काय
तिकडे मालक मालक तिकडे अगोदर फोनवर बोलवला.
ही कोणाची आहे? काय म्हणताय?
आपलं नाही.
तुमचे नाही.
गेला आला आता.
काय म्हणता किंमत?
ती पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. वेत किती आहे?
हा, तिसरा आहे.
दुधाला?
दुधाला दहा लिटर.
बरं, तर दिवस किती बाकी आहेत?
पंधरा दिवस राहिले दिवस.
मागणी कुठपर्यंत झालेली आहे काय?
मग ते साठला बासष्टला
शेवट काय सोडायची मग?
सोळाशे सत्तरला.
एकच आणली काय?
एकच आहे.
कुठलं गाव आपलं?
मारापूर.
मारापूर, मंगळवेढा. मामा काय म्हणतो जोडीचं?
दोन लाख पाच हजार सांगितलं.
दोन लाख पाच हजार. वेत किती आहे मशीनचं?
रेट तेवढं कम जास्त होईल थोडंफार.
वेत वेत
ही चौथा तिसरा.
चौथा आणि तीस दुसरं. दुधाला कशाच म्हशी काय?
दुधाला बी भरपूर आहे.
किती लिटर निघतंय?
दुधाला सहा बारा लिटरचा आहे.
बारा आणि दहा लिटर. स्वभावाला कशाच म्हशी काय?
व्यवस्थित आहे, प्युअर पंढरपूर आहे.
प्युअर पंढरपुरी शांत स्वभावाच्या म्हशी आहेत. दोन लाख पाच हजार. मागणी कुठं पण झालेली आहे?
दोन सत्तर ऐंशी पर्यंत चालू आहे.
एक सत्तरपर्यंत मागणीचा होती. शेवट सोडायचं काय होईल मग?
चाललंय, व्यवहार चाललंय.
व्यवहार चालू आहे. थोडं घ्या इकडं, वाडा पुढं. मित्रांनो, पंढरपूर म्हशींची जोडी आहे. दुसरं आणि तिसरं वेत, दुधाला बारा आणि दहा लिटर.
गाव कोणतं? तळे हिप्परगा, सोलापूर.
तिचं पंच्याऐंशी हजार सांगितले.
पंच्याऐंशी हजार रुपये.
हा, हेच आहे चौथं.
वेद किती वय? चौथं. दुधाला कसे आहे?
दुधाला दोन्ही टायमाचं मिळून दहा लिटर.
दिव- दिवस किती बाकी आहेत?
दिवस पंधरा दिवस आहेत बाकी.
पंधरा दिवस बाकी आहेत.
हां,
शेवट द्यायची काय होईल मग?
द्यायचे आपल्याला शेवट पंच्याहत्तरला.
पंच्याहत्तर रुपये सोडायची. हिचं काय सांगता या म्हशीचं?
तिचं पासष्ट हजार.
पासष्ट हजार रुपये. हिचं वेद किती आहे?
हां, दूध आहे त्याला तिसरं येत आहे.
दूध?
दूध तीन तीन लिटर.
बरं, शेवट द्यायची काय होईल मग?
द्यायचे आपले पंचावन्नला.
पंचावन्न. आपलं गाव?
बावी आगलावी, बार्शी तालुका.
बार्शी. काय म्हणतो मित्रा, किती किती सांगतोय?
पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव हजार. वेद किती आहे? दुसरं वेत आहे. दुधाला
दुधाला पहिल्यावर आठ चालले.
आठ आठ चालली पहिल्या दुधाला.
पहिल्यावर दोन टायमाला
दोन टाइम आठ लिटर निघतंय. दिवस किती बाकी आहेत?
दहा दिवस.
दहा दिवस बाकी आहेत. पंढरपुरी
पंढरपूर आहे.
हे आपलीच आहे का?
होय, आपली.
तिची काय सांगतोय?
तिची एकतीस.
एक लाख तीस. वेत?
एक लाख तीस. वेत तिसरा आहे तिचं.
दुधाला?
दुधाला अकरा चालले दोन टायमाच.
बरं, दिवस किती बाकी आहेत आता?
दिवस तिचं दहा दिवस राहिले.
दहा दिवस बाकी आहेत. शेवट द्यायची काय होईल तिची?
व्यवहारला कमी जास्त करूया.
बरं, मागणी कुठं पण झाली आहे काय?
मागणी आता लाख रुपयेपर्यंत झाली तिची.
एक लाखाला मागलेली आहे.
एक लाखाला मागणी झाली.
परत आपलीच आहेत का?
ती दुसऱ्या आहे.
आपले दोन आहेत का?
एवढं दोनच.
कोणतं गाव आपलं?
मंगळवेढा.
मंगळवेढा.
द्या म्हणून चांगला आहे.
काय सांगितली किंमत? किती म्हणतो भैया? किती म्हणता भैया मोठ्या म्हशीची किंमत?
एक लाख साठ हजार.
एक लाख साठ हजार. वेत किती आहे?
तिसऱ्यांदा.
दूध?
सतरा अठरा लिटर दिले की.
बरं, दिवस किती बाकी आहेत अजून?
पंधरा दिवस बाकी आहे.
पंचवीस बाकी आहेत. मागणी मागणी कुठे पण झालेली आहे काय?
कुठलं चॅनल आहे? एक चाळीस पर्यंत मागते पण देणार नाही.
दे नाही. मग शेवट सोडायची काय?
दीड लाखाला.
दीड लाखापर्यंत सोडायची.
पंधरा दिवस टाइम आहे अजून भरणार आहे.
बर
सोळा लिटर पहिल्यांदा, दुसऱ्यांदा पिळली आहे.
बरं, हिचं काय सांगताय?
याचे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार. हिचं वेत?
दुसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा. दुधाला?
दुधाला आठ लिटर.
आठ लिटर. बर, ती शेवट सोडायची काय म्हणता फायनल मग?
कुठली?
मोठी.
दीड लाखाला.
दीड लाखाला सोडायची.
कोणता पाहिजे चॅनल?
शेती संगोपन.
ते हे यूट्यूबला आहे का?
हो.
शेती संगोपन म्हणल्यावर येते की.
हां, येते हां. दूध किती पिळे? आठ लिटर, अठरा. मित्रांनो, हे मोठ्या मापाची म्हैस आहे.
पंधरा दिवस टाइम अजून.
अजून पंधरा टाइम आहे. मागच्या वेळी त्याला अठरा लिटर पिळलेले आहे. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
फलटण आहे. सत्तर वीस ऐंशी चौतीस सत्त्याण्णव.